रस्त्यावर पडलेल्या विजेच्या तारेच्या धक्क्याने दोन म्हशी आणि दोन पारड्यांचा जागीच मृत्यू. चाळीसगाव प्रतिनिधी. बेलदारवाडी शिवारात काल सकाळी 11 वाजेच्या सुमारास रस्त्यावर तुटून पडलेल्या महावितरणच्या विजेच्या तारेच्या धक्क्याने दोन म्हशी आणि दोन पारड्यांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेत पशुपालक राजू बाबुराव कुमावत यांचे अंदाजे 3 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार बेलदारवाडी येथील शेतकरी राजू बाबुराव कुमावत यांच्या मालकीच्या दोन म्हशी आणि दोन पारड्या सिद्धेश्वर आश्रमाजवळील शिवारात चरत होत्या. त्याचवेळी रस्त्यावर महावितरणची LT विद्युत वाहिनी तुटून पडली होती. या तुटलेल्या तारेमध्ये विद्युत प्रवाह सुरू असल्यामुळे कळत नकळत गुरे त्या तारेच्या संपर्कात आल्या आणि त्यांना विजेचा जोरदार धक्का बसला. या धक्क्याने चारही जनावरे जागीच गतप्राण झाली. घटनेची माहिती मिळताच राजू कुमावत यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात खबर दिली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. मृत प्राण्यांचा पंचनामा मृत प्राणी नंबर 08/2025 नुसार नोंदविण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत कुमावत यांचे एकूण 3 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महावितरणच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी तुटलेल्या किंवा धोकादायक झालेल्या वीज वाहिन्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.